नमस्कार मंडळी, आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात, आनंदित आहात आणि दिवसभरातल्या व्यस्त धावपळीतनं थोडा तरी वेळ तुम्हाला सत्संगासाठी काढता येतो. आज संतकथांच्या मालिकेमध्ये आपण संत नामदेव महाराजांच्या साक्षात्काराची गोष्ट ऐकणार आहोत. संत नामदेव म्हणजे प्रत्यक्ष कीर्तनशैलीने मंत्रमुग्ध करणाऱ्या वाणीने प्रत्यक्ष भगवान पांडुरंगाला डोलायला लावणारे, नाचायला लावणारे भक्त शिरोमणी संत असं त्यांच्याबद्दल म्हटलं जातं. दामा शेट्टी आणि गौणाई यांच्या पोटी जन्म झाला, पंढरपुरातच झाला असावा असं म्हटलं जातं. श्री विठ्ठलाला नित्यनेमाने नैवेद्य दाखवूनच अन्न सेवन करायचं असं त्यांच्या वडिलांचं म्हणजे दामा शेट्टीचा नियम होता. व्यवसाय निमित्ताने एक दिवस वडिलांना म्हणजे दामा शेट्टींना मंदिरात जाता आलं नाही, तेव्हा त्यांनी नैवेद्य लहानग्या नामदेवाच्या हस्ते मंदिरात पाठवला. देवाचा नैवेद्य त्यांनी ग्रहण केला पाहिजे म्हणून बाळ नामदेव वाट बघू लागला. शेवटी खूप हट्टाने त्यांनी आकांतच मांडला. बाल भक्ताचा तो निरागसपणा बघून शेवटी विठ्ठलाने तो प्रसाद स्वतः ग्रहण केला आणि नामदेव आनंदाने रिक्त ताट घेऊन घरी गेला. गोणाईची समजूत झाली की बाळानीच तो नैवेद्य खाल्ला असेल म्हणून. पण दुसऱ्या दिवशी दामाशेट्टींना विचार केला की बघूया बरं हा कसा देवाला नैवेद्य देतो, आणि नामदेवांना नैवेद्याचं ताट दिलं आणि दामाशेट्टी गुपचूप त्यांच्या मागे मागे गेले. नेहमीप्रमाणे कालच्याप्रमाणे आजही लहानगा नामदेव मंदिरात गेला, दार बंद केला आणि विठ्ठलाला विनवणी करू लागला की तू आजही माझ्या हातून प्रसाद खाल्ला पाहिजे. आणि प्रत्यक्ष भगवान त्या ठिकाणी अवतीर्ण झाले आणि त्यांनी तो भावविभोर होत तो प्रसाद ग्रहण केला, नैवेद्य ग्रहण केला. आणि हे दामाशेट्टींना दिसलं की प्रसाद खाणारा कोणीतरी आहे, जरी तो दिसत नसेल तर प्रत्यक्ष भगवान प्रसाद ग्रहण करतो आपल्या मुलाच्या हातून, हे बघून त्यांना कृतकृत्य झालं. आता जसे जसे मोठे होत गेले तसतसे भगवंताच्या चरणी नामदेव महाराज लीन झाले. ते स्वतः अभंग करत, सुंदर कीर्तन करत आणि त्यांच्या कीर्तनाची कीर्ती सर्वदूर पसरली. रसाळ वाणीने सर्व श्रोते मंत्रमुग्ध होत आणि तासनतास ते विठ्ठलाशी हितगुज साधत. आता अशी एक कथा सांगितली जाते की इतर संतांशी त्यांची पंढरपुरात गाठभेट झाली. कशी गाठभेट झाली तर एकदा वाटचाल करत करत, यात्रा करत करत निवृत्तीनाथ, सोपान, ज्ञानदेव, मुक्ताबाई, गोरोबा हे सगळे पदयात्रा करत करत पंढरपुरी पोचले. पंढरपुरी पोचल्यानंतर खरं म्हणजे संत ज्ञानेश्वरांची विश्वव्यापी भूमिका त्या तोपर्यंत प्रस्थापित झाली होती आणि त्या तुलनेमध्ये आत्मज्ञानाचा ज्ञानेश्वरांचा अनुभव थोडा थिटा असेल, परंतु निवृत्तीनाथ मात्र सर्वाच्या पलीकडे गेले होते. आणि तरी सुद्धा मंदिरात गेल्यावर संत नामदेवांना पाहून निवृत्तीनाथांनी आपला माथा नामदेवांच्या चरणी ठेवला. आता निवृत्तीनाथांनी नमस्कार केल्यावर सोपांनी केला, ज्ञानेश्वरांनी केला, पण मुक्ताई जी आहे ती निरीक्षण करत होती की प्रत्येकाने नमस्कार केल्यावर नामदेव शांतपणे बघत होते. तिला मनातल्या मनात राग आला की कसं हे महाराज आहेत, यांच्या पायावर डोकं टेकल्यावर ते प्रतिसाद म्हणून सुद्धा नमस्कार करत नाहीत. काय माझ्या भावांची थोरवी काय कमी आहे, ते सुद्धा महान आहेत. तर मुक्ताई सोपानदेवाच्या पाठोपाठ तिने नमस्कार न करता मुक्ताई म्हणाली, अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. मुक्ताईचे हे स्पष्ट बोल नामदेवांना झोंबले. आता गोरोबा काका या सर्व संतांमध्ये सर्वात वडील होते. तर गोरोबा काका म्हणाले, नामदेवा असं करूया की तू सुद्धा थोरच आहे, पण कोण मुक्ताई जे म्हणते की याचं मडकं कच्चं आहे, तर आपण असं करू, सगळ्यांची मी तपासणी करतो, कोणाचं मडकं किती कच्चं आहे आणि पक्कं आहे हे आपण बघू. नामदेवांना अजिबात कळेना की हे काय म्हणत आहेत म्हणून. तर गोरोबा काका गेले आणि एक थोपटं आणलं त्यांनी, की कुंभार, गोरोबा कुंभार होते आणि कुंभाराला करताना मडकी करताना थोपटण्याची गरज असेल तर एक लाकडी थोपटणं त्यांनी आणलं कुठून तरी आणि सर्वात पहिले निवृत्तीनाथांच्या डोक्यात मारलं. तर शांत निवृत्तीनाथ होते. मग ज्ञानेश्वर, सोपान यांच्या डोक्यात मारून झाल्यावर त्यांनी घेतलं ते आणि नामदेवांच्या डोक्यात मारलं. तर झालं असं की तिघांनी भावांनी हू की चू म्हटलं नाही, पण डोक्यात असलं कळवळून लागलं नामदेवांना आणि त्यांचे डोळे पाझरू, डोळे रडायला लागले. तर मुक्ताई हसली. इतर भावांच्या चेहऱ्यावर स्मित आलं, पण मुक्ताईला मात्र हसायला आलं. मुक्ताई म्हणाली, कच्च हे हे मडकं, हा कच्च आहे गोरोबा काका. तर गोरोबा हसले फक्त आणि नामदेव हसले, उद्विग्न झाले आणि घाईघाईने आपल्या त्यांचं जे आत्मभान होतं चरणी होतं विठोबाच्या, त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले की देवा बघितलंस, माझी कुचेष्टा करतात, मी का असा आहे?
आणि रडायला लागले. तर विठ्ठलानी त्यांचं वचन ऐकलं आणि दीन झालेल्या नामदेवाला आपल्या जवळ धरलं आणि त्याला म्हटलं की हे बघ नामदेव, तुला उपदेश करण्याची गरज आहे, पण तो उपदेश मी नाही करू शकत, तू तर माझा सखा आहेस, तुला सद्गुरू हवाय. सद्गुरूंची अपरंपार महती असते, गुरु हा सर्वार्थाने महान असतो आणि सामान्य जन काय पण सगळे देवही गुरुच्या अधीन असतात. सद्गुरूची सेवा म्हणजे साक्षात आनंदाचा ठेवा असतो. तर नामदेव महाराजांनी विचारला की मग मी कोणाला सद्गुरू करू सांगा देवा. तर ते म्हणाले की त्यांना पांडुरंगाला कणव आली त्यांची आणि मग त्यांनी नामा म्हणे देवा कवणा शरण जाऊ कोणा मी होऊ शरणागत असा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा पांडुरंगाने म्हटलं की असं कर, तू विसोबा खेचरला शरण जा. आता सद्गुरूच्या कृपेची मनात आस झाल्यावर हे पंढरपूरला निघाले. त्यांना माहिती होतं की विसोबा खेचर हे औंढ्या नागनाथला असतात. त्यांनी औंढ्या नागनाथला आले, तिथे ते देऊळ पाहिलं आणि देवळामध्ये कोणीतरी सांगितलं त्यांना की विसोबा खेचर कुठे आहे, पहिले विचारलं त्यांनी, तर सांगितलं देवळामध्ये आहेत. तर ते विसोबा खेचरांना शोधत शोधत औंढ्या नागनाथच्या मंदिराच्या ते ज्योतिर्लिंगापैकी एक आहे मंदिरामध्ये गेले. तर त्यांना एक विलक्षण असं दृश्य असं दिसलं की त्या दृश्य बघून त्यांना तर उलटा वैताग आला की हे असे पण लोक असतात. त्या ठिकाणी एक म्हातारा ज्याचं शरीर एकदम जर्जर झालेलं आहे, अंगावर जखमा आहेत, पू निघत आहेत, असा एक म्हातारा धोतर घातलेला, त्याचे दोन्ही पाय मात्र शंकराच्या पिंडीवर आहेत. त्याबरोबर हा चिडला आणि म्हणाला की कोण आहात तुम्ही, तुम्हाला एवढं पण कळत नाही की शंकराच्या पिंडीवर आपले पाय ठेवू नये म्हणून, तिथे पाय ठेवून बसले आहात तुम्ही, चला उठा, नीट बसा. त्यावर संत विसोबा खेचर नामदेव महाराजांना म्हणाले, बाबा रे काय करू, इतका देह क्षीण झालाय की मी हलूही शकत नाही. ती वात्रट मुलं आली, त्यांनी माझे पाय धरले आणि पिंडीवर नेऊन ठेवले, पाय हलवायचं सुद्धा त्राण नाही रे माझ्या अंगात, असं कर तूच माझे पाय खाली आणून ठेव. तर नामदेव महाराजांना वाटलं की बिचारा खरंच आजारी दिसतोय, बरा नाही आहे आणि चला करतो मदत. आणि त्यांनी पाय उचलले आणि दुसरीकडे ठेवायला गेला. तो काय चमत्कार, ती शंकराची पिंड तिथेही त्याला दिसली की त्या पायाबरोबर तिथे नवी पिंड.
अरे, आपलं काहीतरी चुकलं वाटतं, म्हणून त्यांनी ते पाय तिथूनही उचलले आणि दुसरीकडे ठेवले. तर काय आश्चर्य, त्या दुसरीकडे परत एक त्याला शंकराची पिंड दिसली त्या पायाखाली. त्याचे पाय कितीही अंशातनं फिरवले तरी खाली शंकराची पिंड मात्र दिसतच होती. आणि आता मात्र नामदेव महाराज चपापले की हा जो कोणीतरी दिसतोय तो काही सामान्य व्यक्ती नाही, हा मला चमत्कार दाखवतोय. म्हणून <clears throat> त्यांनी ते पायाला आपलं डोकंच टेकलं आणि परत एकदा त्या वृद्ध व्यक्तीकडे बघितलं. हे बघितल्यानंतर सप्तकोटेश्वर मंदिराच्या परिसरात असलेली शिवपिंड म्हणजेच नामदेव महाराजांना संत विसोबा यांनी ईश्वर सर्वत्र असल्याची अनुभूती दिल्याचं पवित्र स्थान आहे हे सर्वत्र म्हटलं जाऊ लागलं. आणि खरोखर परमेश्वर सर्वत्र आहे, फक्त एकाच ठिकाणी नाही. हा गुरूंनी मंत्र गुरु कोण होते? विसोबा खेचर. त्यांनी मंत्र नामदेवाला दिला आणि नामदेवांनी जेव्हा एकटक गुरूंकडे पाहिलं तेव्हा त्या अंगावरच्या सगळ्या जखमा आणि सगळं नाहीसं होऊन तेजपुंज एक व्यक्ती म्हणजे विसोबा खेचर नामदेवांना दिसले. त्यानंतर विसोबा खेचरांनी नामदेव महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला, मस्तकावर हात ठेवला आणि नामदेव महाराजांना सगळीकडे पांडुरंग दिसायला लागले. पांडुरंगाने सांगितल्याप्रमाणे आज अधिकारी पुरुष मला मिळाला याची खात्री त्यांना पटली आणि त्यांनी विसोबा खेचरांच्या पायावर पुन्हा पुन्हा मस्तक टेकलं. आणि या महाराजांच्या गाथेमध्ये त्याविषयी अभंग सुद्धा लिहिलेले आढळतात. गुरु शिक्षणापेक्षा सदस्याचे मित्रत्वाचे नातं नामदेवांचं गुरुबरोबर जास्त होतं असं लिहिलेलं आढळतंय. तर भावविभोर झालेले विसोबा खेचर, त्याच्याबरोबर भक्तिभावानी नमस्कार करणारे नामदेव यांच्यामुळे तो दिवस कृतकृत्य झाला. आता नामदेवांच्या हातून पुढे पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असे कितीतरी ठिकाणी ते फिरले. त्यांनी देवाचेचा भक्तिरस आहे ह्या सर्वत्र पसरवला आणि कित्येक त्यांच्या हातून ओव्या लिहिल्या गेल्या. इतर भाषांमध्ये सुद्धा त्यांनी रचना केल्या. देह जाओ अथवा राहो, याचबरोबर तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल असं म्हणत म्हणतच त्यांनी नेहमी अमृताहुनी गोड नाम तुझे देवा असं म्हणत म्हणत श्री विठ्ठल चरणी पंढरपूरलाच देवाच्या चौथ्या पायरीशी स्वतःचा देह ठेवला. सगुण भक्तीचा उद्बोधनाबरोबर भावभक्तीचा परमोत्कर्ष साधणारा कवी म्हणून त्यांनी आपलं नाव आजही अजरामर करून ठेवलंय. अशा संत नामदेवांना शतशः वंदन करून आजचं संत मालिकेतला भाग इथेच थांबवते. पुन्हा भेटूया एका नव्या संतांच्या साहित्याबरोबर. तोपर्यंत आज्ञा.